श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. लोमेश ऋषी म्हणाले, धर्मा, जनक राजाला पुत्र संतान नसल्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याने यज्ञ, त्याग, व्रताचरणादी अनेक उपाय केले, पण त्याला उपयोग झाला नाही. एके दिवशी एक ब्राह्मण त्याच्या प्रसादात आला. तो म्हणाला, राजा, याज्ञवल्क्य मुनींच्या हातून तुझ्या मस्तकावर मंत्राक्षदा पडल्या तर तुला पुत्र होईल म्हणे. तेव्हा जनकाने बुधवार येता ऋषींची भेट घेतली. त्यांना आपली इच्छा सांगितली आणि म्हणाले, याज्ञवल्क्य व्रतस्थ आहे, तो तुझ्याकडे येईल की नाही हे सांगता येत नाही. माझे सात शिष्य आहेत, तू त्यांना सर्वांना भोजनाचे निमंत्रण दे. क्रमानुसार याज्ञवल्क्य एके दिवशी येईल, त्यावेळी त्यांच्या मंत्राक्षदा आपोआप तुझ्या मस्तकी पडतील. त्यांच्या सूचनेनुसार जनकाने सर्व शिष्यांना बोलावणे केले. त्याप्रमाणे एक एक शिष्य राजाकडे भोजन करू लागले आणि त्यांना आशीर्वादपद मंत्राक्षदा देऊन जाऊ लागले. याज्ञवल्क्य कोणत्या दिवशी येणार हे जनकाला माहीत नव्हते. ज्या दिवशी तो आला त्या दिवशी जनक मृगयेसाठी वनात गेला होता आणि त्याची पत्नी अस्पृश्य होती, त्यामुळे दोघांची भेट होऊ शकली नाही. मग अक्षदा कोणाला देणार? म्हणून याज्ञवल्काने मंत्राक्षदा राजाच्या मंचकावर टाकल्या आणि तो आश्रमात परतला. त्या अक्षदांच्या प्रभावाने मंचकाच्या शुष्क लाकडी स्तंभांना हिरवीगार कोमल पालवी फुटली.
जनक परत आल्यावर तो प्रकार पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्याने सेवकांकडे चौकशी केली असता याज्ञवल्क्य जेवून गेल्याचे कळले. तेव्हा आता आपल्याला पुत्र होणार नाही म्हणून तो दुःख करू लागला. जनक राजा स्वतःच्या दुर्दैवाला दोष देत तो पुन्हा ऊर्ध्वरेता मुनींकडे गेला. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. ते म्हणाले, राजा, झाले ते झाले. याज्ञवल्क्य हट्टी आहेत, तो तुझ्याकडे येईल असे मला वाटत नाही. जनक निराशेने नगरामध्ये परतला. याज्ञवल्क्य जन्मापासून महाज्ञानी होता. त्याने अनेक गुरु केले होते. ज्याची ज्या विषयात ख्याती आहे त्याची सेवा करून याज्ञवल्क्य तो विषय गुरुकडून आत्मसात करीत असे. कर्मकांडांचे शिक्षण घेण्यासाठी तो ऊर्ध्वरेता ऋषीकडे आला होता. ऊर्ध्वरेता कर्मकांडात प्रवीण असले तरी अध्यात्मविद्येत तेवढे प्रगत नव्हते. त्यामुळे याज्ञवल्क्याने अध्यात्म ज्ञानासंबंधित काही प्रश्न विचारल्यास त्यांना त्यांच्या शंकेचे निरसन नीट करता येत नसे. त्यामुळे त्यांना स्वतःला फार त्रास होत असे. एकदा कर्मकांडाच्या बाबतीत ऊर्ध्वरेता ऋषींच्या हातून विधियुक्त आचरण घडले नाही या प्रमादाबद्दल त्यांनी प्रायश्चित्त घेण्याचे ठरविले. ते शिष्यांना म्हणाले, वृद्धत्वामुळे मी अशक्त झालो आहे, म्हणून मनात असूनही प्रायश्चित्त घेणे कठीण वाटते. म्हणून ते प्रायश्चित्त घ्या व त्याचे मला फक्त अर्पण करा, फल अर्पण करा मला. तुम्ही ते प्रायश्चित्त घ्या व त्याचे मला फल अर्पण करा. तेव्हा याज्ञवल्क्य म्हणाला, गुरुदेव, अन्य शिष्य लहान आहेत, अनाधिकारी आहेत, मी एकटाच प्रायश्चित्त घेतो. तेव्हा ऊर्ध्वरेतांना त्याचा राग आला. ते म्हणाले, तुला विद्येचा अभिमान झालेला आहे, असा दुराभिमानी शिष्य काय कामाचा? तू विद्या मला परत कर. आजपासून तू माझा शिष्य नाहीस. ते ऐकून याज्ञवल्क्यलाही रा राग आला. त्याने ऊर्ध्वरेता यांच्याकडून प्राप्त केलेली सर्व विद्या इंगळ्याच्या रूपाने बाहेर टाकली.
गुरुने तित्तीर पक्षाचे रूप घेऊन त्या सर्व इंगळ्या भक्षण केल्या. तैत्तरीय म्हणून जी एक वेदशाखा आहे तिचे नाव या घटनेवरूनच पडले. त्यानंतर याज्ञवल्क्य अन्यत्र गेला. तेथे अनन्य भावाने सूर्याची आराधना केली. सूर्याने त्याला ब्रह्मविद्येचा उपदेश केला. त्याला अनुसरून साधनारत राहिल्यावर त्याला ब्रह्मसाक्षात्कार झाला. तप, ज्ञान आणि अध्ययन यामध्ये त्याने फार मोठी श्रेष्ठता प्राप्त केली. त्याची कीर्ती व उत्कर्ष पाहून त्याचे अनेक गुरुबांधव जळफळू लागले. ते त्याच्या विरोधी झाले आणि त्याची निंदा करू लागले. जनक राजा संततीसाठी तळमळत होता. त्याला आत्मज्ञानही हवे होते. सद्गुरू मिळावा यासाठी त्याने एक यज्ञ केला. यज्ञासाठी अनेक ऋषींना निमंत्रणे केली. याज्ञवल्क्यालाही बोलावले. याज्ञवल्क्य ब्रह्मवेत्ता आहे हे जनकाला माहीत होते, पण आपण त्याला शरण गेलो तर अन्य ऋषीजन गलबला करतील हे तो जाणून होता. म्हणून त्याची थोरवी प्रगट करण्यासाठी त्याने सोन्याचा एक हजार संवत्स धेनू तयार करवून घेतल्या. आमंत्रितांना उद्देशून म्हणाला, ऋषीजन हो, आपल्यापैकी जो कोणी खरा ब्रह्मवेत्ता असेल त्याने कृपया येथे यावे. या गायी त्यालाच दान देण्यात येतील. ही घोषणा ऐकून कोणीही पुढे आला नाही. तेव्हा याज्ञवल्क्य पुढे आला. त्याने आपल्या शिष्यांना सर्व गायी अलंकार दक्षिणेसह आश्रमात नेण्यास सांगितले. त्यावेळी याज्ञवल्क्याने ब्रह्मवेत्याच्या अवस्थेबद्दल जे निरूपण केले ते ऐकून जनक धन्य धन्य झाला. त्याने याज्ञवल्क्याचे पाय धरले व म्हणाला, महाराज, मी तुम्हाला तन मन धनाने शरण आलो आहे. मग माझे सहस्त्र गायीच्या दानाचे उदक याज्ञवल्क्याच्या हातावर सोडले. तेव्हा उपस्थित ऋषीजनांनी तीव्र संताप व्यक्त केला. ते याज्ञवल्क्याची निंदा करू लागले. तो मात्र शांत व निर्लेप होता. ऋषींनी त्याच्यापाशी ज्ञानासंबंधी तीव्र वादविवाद केला, पण याज्ञवल्क्याने तो सर्वांना निरुत्तर केले. त्या वादातून जनकाला पुष्कळ तत्वबोध झाला. तो वाद चालू असताना गार्गेयी नावाची एक ब्रह्मज्ञ साध्वी स्त्री तेथे आली.
तिने जनकाला राजसभेत चाललेल्या वादविवादाचं कारण विचारलं. त्याने सर्व प्रकार सांगितला. तेव्हा ती म्हणाली, राजा, ब्रह्मविद्येची कसोटी घ्यायची तर एक अट घालावी. जो या सोन्याच्या गायी जिवंत करून दाखवील तोच खरा ब्रह्मज्ञ. त्यानेच या गायी जिवंत त्यानेच या गायी घेऊन जाव्या. ते ऐकून सभाजन तटस्थ झाले. तेव्हा याज्ञवल्काने तसा संकल्प करताच गायी जिवंत झाल्या. त्या वासरांना स्तनपान करू लागल्या. तरीही ऋषीजनांचे समाधान झाले नाही. हा दृष्टीभ्रम आहे असे म्हणून त्यांनी गोंधळ घातला. गार्गेयीनं त्यांना शांत केले. तिने याज्ञवल्क्याला काही प्रश्न विचारायला ठरवले विचारायचे ठरवले आणि याज्ञवल्क्य म्हणाला, तू स्वतः ब्रह्मज्ञ आहेस. मला हेतू पुरस्पर आडवे प्रश्न विचारलेस तर तुझी मान तुटून तू गतप्राण होशील. तरीही गार्गेयीनं त्याच्याशी वादविवाद केला. याज्ञवल्क्याने तिची सर्व शंकाचे निरसन केले. त्यावेळी याज्ञवल्क्याची थोरवी प्रगट करण्यासाठी तिने हेतुपूर्वक काही आडवे प्रश्न विचारले. त्यामुळे तिचे मस्तक तुटून खाली पडले. ते पाहून जनक आणि ऋषीजन घाबरले. याज्ञवल्क्य म्हणाला, तुमच्यापैकी कोणीही गार्गी जिवंत करावे आणि या सहस्त्र गायी वत्सांसहित घेऊन जावे. मला त्यांची आसक्ती नाही. मग त्याने सर्व गायी अलंकार आणि दक्षिणेसह उपस्थित ऋषींना दिल्या. जनकाने त्या सर्वांना गार्गी जिवंत करण्याचे आवाहन केले, पण कोणीही पुढे आले नाही. तेव्हा याज्ञवल्कानेच मंत्रोक्त जल शिंपडून तिला जिवंत केले. गार्गेयीनं त्याचे पाय धरले. ऋषीजनांनी ते त्यांची त्याची स्तुती केली आणि जनकाने सर्व ऋषींचा सत्कार करून त्यांना निरोप दिला. गार्गेयी अदृश्य झाली. जनक राजा आत्मज्ञानासाठी याज्ञवल्क्याला शरण गेला. तो म्हणाला, महाराज, मला राजवैभव नको. मला जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवा. जनकाची परीक्षा पाहण्यासाठी याज्ञवल्क्य त्याला घोर अरण्यात घेऊन गेला.
मग मी एका ऋषीचे दर्शन घेऊन येतो असे सांगून निघून गेला. जनकाने तेथेच राहून त्याची बारा वर्ष वाट पाहिली. त्याचे शरीर पार सुकून गेले. याज्ञवल्क्य परतला तेव्हा डोळ्यात प्राण आणून वाट पाहणाऱ्या जनकाला पाहून त्याचे हृदय भरून आले. त्याने जनकाला प्रेमाशी हृदया प्रेमाने हृदयाशी धरले. त्याच्या स्पर्शाने जनकाचे शरीर दिव्य झाले. त्याने जनकाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. त्याच क्षणी त्याला विदेह स्थिती प्राप्त झाली. तो विदेही राजश्री म्हणून प्रख्यात झाला. याज्ञवल्क्याच्या आदेशावरून जनक मिथिलेस आला आणि विदेह स्थिती न सोडता उत्तम प्रकारे राजकारभार करू लागला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.